हा फोटो मला कमलने दिलेला आहे आणि त्याच्यावर खूप छान लिहिलेलं आहे. मी तुम्हाला दाखवेल की काय लिहिले त्याच्यावरती, तुम्ही बघा. आणि पाठीमागं माईंचा फोटो तिनं दिलेला आहे. तर खरंच माझ्या पाठीमागं माईंचा आशीर्वाद आहे. आणि मला गेल्या दिवाळीला एक मुलगा आला होता आपल्याकडं, त्यांनीही पेंट केली होती हे, आणि मला आणून त्यांनी ते भेट दिली होती. तर खूप सुंदर त्यांनी पण पेंट केलं होतं, तेही दाखवेल मी. आणि कमलनी तर खूपच सुंदर फोटो दिलेला आहे, तो आपल्या हॉलमध्ये लावला आहे मी इकडं. खरंच याच्यावरती खूप छान लिहिले. आणि खरंच प्रत्येकाच्या जीवनामध्ये दुःख असतो, अंधार असतो, पण आपल्या जो काही आपलं काम, आपलं जे धैर्य आहे, आपले जे स्वप्न आहेत, आपल्या जे काही गोष्टी आहेत त्याच्याकडे लक्ष द्यायचं आपण. आपल्या प्रत्येकाच्या जीवनात दुःख आहे आणि प्रत्येकाला माहीत आहे रात्र हे काळोखाची असती, पण पहाट खूप सुंदर असती. तर त्या पहाटेकडे लक्ष द्यायचं. अंधार जितका आहे तितका प्रकाश पण आहे, तर त्या प्रकाशाकडे लक्ष द्यायचं. आणि नेहमी आपल्या आतली एक ज्योत आहे ती न विझू देता आपण आपलं काम पुढं नेण्याचा प्रयत्न करायचा. आणि आपल्याला माहीत आहे आपल्या आठवणीमध्ये आहेत, आपल्या सोबत आहेत, सगळं आहे, सगळं घेऊन आपल्याला पुढं जायचं आहे. आणि आपण ह्या जगात एकटे नाही, आपल्यासारखे अनेक लोक आहेत. आपण नेहमी आपल्याला घेऊन बसतो, मला असं झालं, मला तसं झालं, माझ्यासोबत का झालं, मीच का होते, देवाने मलाच का असं केलं. मीही ती प्रश्न बोलते, पण मी त्याच्यात काहीतरी शोधते, शोधायचा प्रयत्न करते. कारण मीच कारण मी एक वेगळी असेल, मी म्हणजे मीच असेल, म्हणून न रडता न काही करता फक्त लढायचं जिद्दीने आणि पुढं जायचं. असंख्य महिला आहेत, असंख्य दुःख आहे, तर त्याच्यातून सुख शोधून दुसऱ्याला आनंदी ठेवण्याचा प्रयत्न करायचा आपण नेहमी. तर खूप छान लिहिलेला आहे. तर इकडं बघितलं ना, हा तो मुलगा आला होता एकदा, मला त्यांनी दिली होती हे फोटो गेल्या दिवाळीला. तर आणि हे महाराजांचा फोटो आहे इकडं लावलेला. तर आपल्या हॉलमध्ये आपण हे दोन तीन फोटो लावलेले आहेत. आपले जे दैवत आहे, आपल्याला जे गिफ्ट दिलेले आहेत. आणि इकडं हा माईंचा फोटो आहे. आणि इकडं दत्त महाराजांचं सकाळी असतं. गणपती बाप्पा आहेत. आपण चिंतामणीच्या जवळ राहतो, आपल्याबरोबर आजी आजोबा आहेत, सगळे आहेत.
रोज आपण किती आनंद देऊ शकते मी त्यांना, मी स्वतःला कितीही करू शकते त्यांच्याबरोबर, ही शोधत राहते मी नेहमी. तर आपल्या देवाच्या पुढं हे नारळाचं झाड आलं होतं, मी काल इथं लावले नाही का, कुंडी केली आणि इथं लावले मी छानपैकी. मी ही झाड पण आहे ना, इकडं बाजूला एक झाड होतं, ते आणून फक्त दांडी आणली आणि त्याला शेण वगैरे लावून मी लावलं होतं, तर त्याला फुलं आलेत आता मस्तपैकी. आणि हे कडीपत्त्याचं झाड दादांनी लावलं होतं, म्हणजे यांनी, पण ते आता जरा गळून गेले, तरी पण मी त्याला नीट लावले, कारण ही त्यांची आठवण आहे. कडीपत्त्याचं एक झाड त्यांनी लावलं होतं. आणि हे तुळशीचं रोप मी काल लावले, मला तुळस नव्हती तर दारात कसं तरी वाटत होतं. तर इकडं बसलेले आहेत राकेश भंडारी. चालता येते का? हां, नाश्ता झाला का? झाला ना? हां, आवाज नाही येत तोंडातून नाश्ता झालाय म्हणून. झाला? ऊन लागते का चटचट आता? हां,
लागतंय ताई, ऊन लागतंय, उन्हालाच बसलोय आम्ही नाश्ता करून.
मग मंगल मावशी बसले इकडं. काय मग मंगल मावशी, लय बी उन्हात नसतं बसायचं, मग इकडं बस की थोडंसं.
काय नाही, आम्ही नाश्ता केला.
आता किती उन्हात बसायचं, किती वेळ आता? आता कुंभार मॅडम पण येईल खाली, आली नाही आज कुंभार मॅडम खाली अजून.
असं नाही फेकायचं, असं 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 फेकायचं,
हा,
असं फेकायचं, वरून हाणायचं, वरून हाणायचं,
मंगल मावशीला जमत नाहीये खेळायला, कुंभारला जमतं खेळायला.
मला हॉलीबॉल
असं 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 बल हाणायचा,
काय खेळायला जमतं तुला मंगल मावशी?
हॉलीबॉल, लंगडी, दोरी असं काही.
बॅटने हाणायचं बल.
कुणाकडून आणलं हे मागून खेळायचं? होय मंगल मावशी, कुणाकडून आणलं?
साईकडे
साईकडनं.
असं नाही मावशी, वरून फेकायचं.
हॉलीबॉल, अशी दोरी,
अगं मी कशी करते का तुम्हाला सांगते,
हा,
लंगडी,
असं नाही, उडी नाही खायची. आता हे असलं ना असं फेकायचं, वरून हाणायचं लगेच बल जिकडे येतो म्हणजे मला मारता येतं, असं वरून वरून हाणते.
लय जोऱ्यास नको हानू कुंभार, लय जोऱ्यास नको हानू, गजरा काय डोक्याचा निघणार नाही कुंभारच्या आपल्या.
हा असं हाणलं म्हणजे तिकडून हाणलं म्हणजे डाव जात नाही, असं गेलं म्हणजे खाली गेलं म्हणजे बळ आउट होतं ना, नाही असं आउट होतं
काय खेळता येत नाहीये दोघीला अजिबात.
असं हाणलं की आउट होतं, मग दुसरे पोरं उभे राहतात असं नाही.
संगीत खुर्ची.
संगीत कुठचे पण खेळायचे
मला येते संगीत खुर्ची, तिला येते का?
हो का? गेलं.
वर नाही जात.
यायचं का मंदाई खेळाया? घे की थोडस खेळ.
ओ लक्ष लक्ष द्या. ओ मग मावशी
त्याला अं, हे जाळी पाहिजे, जाळी आणि हे.
व्हॉलीबॉल खेळायचा. साईला घ्या बरं खेळायला, दाखव रे बाळा. होय साई, तू खेळून दाखव, तुम्ही दाखवा खेळून.
खो खो येतं,
हा तुम्ही तुम्ही दाखवा खेळून आजीला कसं खेळतात दाखवा बरं.
खो खो येतं.
आजा तुम्ही
ते जमल पाहिजे.
या दोघांनी ह्या आजींना खेळायला शिकवले, कुमार आजीला आणि मंगल आजीला.
आता अहो, हाताने लगेच बरं. ते खाली नाही आणायचं. ए
लुसीला पण चेंडू पाहिजे, लुसीला पहिला चेंडू पाहिजे खेळायला.
मग ती खेळणार आहे मग की बरोबर.
आ
मग मग खेळतात ती.
हा का
मग आपले मांजरं काय टाकलं अशी खेळतात का नाही मांजरं दोन्ही बी?
<laughs> खेळतात
मग पहिले मांजर खेळत, हे बी खेळतात.
हो.
हा, मी पाहिलं कोणतं ते.
गजरा बघा, गजरा कसा हलतोय माग. किती दिवस बिचारी गजरा ठेवती काय माहित आता.
ती खेळायला टाकली काय ती बी खेळायला.
कुंभार गजरा आता बस झाला की, सुकला की तुझा गजरा? होय
आजच्या दिवस सुकून द्यायचं दुपारून, दुपारून टाकून द्यायचं.
हा दुपारून टाकून द्यायचा.
हं. आ- इकडे लांब द्यायचा.
असं का असं उंच उडी करायची दोरीनी अशी.
तुला दोरी खेळायला आवडतं का?
आवडतं रिंग दुरी हॉलीबॉल.
आणि दोरीवरून जर तू पडली तर?
नाही पडत.
नाही पडत.
संगीत खुर्ची अशी एक बाजूला ही असं भराभर हे वाढलं व्हायलिन म्हणजे ते काय वाढलं संगीत खुर्ची.
बरं खेळू आपण संगीत खुर्ची पण खेळू एक दिवस, खेळू आपण एक दिवस.
मी बायाला म्हणलं आपण एक दिवस किल्ला बांधू.
हा किल्ला पण बांधू. हा चला, दोघींनी एकदा तरी आउट करा कुणाला तरी.
हा ती माती आण, माती आणायची आणि हळू आणायची, बाकीचं काय.
काय काय येते तुला करायला, काय काय आवडतं?
बाकीचं होतो तो कबड्डी सगळं, व्हॉलीबॉल, लंगडी, खो खो, संगीत खुर्ची, एवढं.
हा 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 हा
ती अशी रिंग जी हे असते
होय बरं करू करू. आता काय पाहिजे होतं मगाशी विचारत होती तू त्याला, which त्याला विचार बरं, तुझ्याकडे आहे का म्हणावते.
ती ring.
गणेशला विचारते विचार.
गणेश, रिंग आहे का रिंग? अशी गोल रिंग असते प्लॅस्टिकची.
आणि ते विचारलं का तू? अजून तुला काहीतरी पाहिजे होतं विचार ना त्याला. चल पुढं.
व्हॉलीबॉल
होय
असे चित्र अं, चित्रकला, अं, र अं, हे रबर,
दोरी लागत असलं खेळायची, हा का?
हा
पेनिसिलिन, खो खोची पेनिसिलिन आणि पे पेन आणि एवढलं रंग कंपनी क रंग ह्याची ती पे हे नसतं का रंग, खडू रंग, म्हणजे खडू रंग.
हा हा रंगाचा डब्बा. हा खडू. हा.
काय पाहिजे तुला त्याच्याकडून?
बाकी काय नाही. एवढं मोठं चि- हे असतं चित्रकला, हे असतं वही.
हम्म
चित्रकलेची वही
हां
हम्म
तुझ्याकडे आहे का विचारते तुला.
हां.
आहे माझ्याकडं.
का कार्बन आहे का?
हा आहे.
हो.
तुला चित्र काढायचेत का?
हा.
काय काय येतं काढायला तुला?
काय फुलांच्या झाडाचं याचं.
आठवतंय. त्याला विचार, त्याला म्हणा तुला काय काय येतं ड्रॉइंग करा.
तुला काय फुलांचं झाडाचं येतं का?
हा.
कमळ, एवढी मोठी कुंडी, हे सगळं परत हे
हा.
तू देशील का म्हणा मला कलर करायला वही देशील का म्हणा?
दिसेल का कलर?
हा, देतो ना.
आशीर्वाद. मोठा वय इंजिनियर होय.